नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या बी एम एस आणि B H M S online stray vacancy round थ्रीची process सुरू आहे. या राऊंडसाठी सध्या महाराष्ट्रामध्ये चॉईस फिलिंगची प्रोसेस सुरू आहे. यासाठी आपण या ठिकाणी पाहू शकतो, जेही विद्यार्थी पात्र आहेत असे सर्व विद्यार्थी तेवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर या दरम्यान चॉईस फिलिंग करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदर चॉईस फिल केलेली आहे त्या विद्यार्थ्यांना देखील परत चॉईस फिल करायची आहे, तरच ते विद्यार्थी ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्रीसाठी पात्र असतील. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो, या राऊंडचे जे रिझल्ट आहेत ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर होतील आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी सत्तावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान जाऊन मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन करू शकतात. जर आपण या राऊंडच्या सीट मॅट्रिक्सचा विचार केला तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, जे काही महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट आणि government aided B M S colleges आहेत त्या कॉलेजेसमध्ये एकूण ट्वेंटी नाईन सीट विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहेत. तर फारसा कट ऑफ कमी होईल आणि खूप कमी मार्कवर विद्यार्थ्यांना ॲडमिशन होतील याची अपेक्षा ठेवू नका. त्यानंतर जर आपण प्रायव्हेट बी एम एस कॉलेजेसचा विचार केला तर प्रायव्हेट बी एम एस कॉलेजेसमध्ये देखील नव्याण्णव टक्के सीट भरल्या गेलेल्या आहेत. यामध्ये जर आपण काळजीपूर्वक पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एकूण एकशे चौवेचाळीस जागा विद्यार्थ्यांसाठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्रीमध्ये अवेलेबल आहेत. त्यापैकी I Q कोटाच्या ज्या जागा आहेत त्या आहेत सिक्स्टी टू, म्हणजेच जवळपास पन्नास टक्के ज्या जागा आहेत त्या मॅनेजमेंट कोटाच्या जागा आहेत. तर खूप कमी प्रमाणामध्ये बी एम एसच्या जागा रिक्त आहेत. त्यानंतर जर आपण बी एच एम एस कॉलेजेसचा विचार केला तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, बी एच एम एस कॉलेजेसमध्ये जवळपास one ninety three seats available आहेत. त्यापैकी अठ्ठेचाळीस ज्या जागा आहेत त्या मॅनेजमेंट कोटाच्या जागा आहेत व इतर ज्या काही जागा आहेत त्यावर स्टेट कोटामार्फत ॲडमिशन होतील. तर अशा प्रकारे हे बी एम एस आणि बी एच एम एसचे सीट मॅट्रिक्स होते. जेही विद्यार्थी ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्रीसाठी पात्र आहेत या विद्यार्थ्यांनी आपापली चॉईस फिल लवकरात लवकर करून घ्या व ज्या कॉलेजमध्ये जागा रिक्त आहेत अशाच कॉलेजची तुम्ही निवड करा, जेणेकरून तुम्हाला कॉलेज मिळण्याची शक्यता राहील. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.